आज सोमवार आहे म्हणून मम्मीने खिचडी केली आहे. आता मी खाती आहे, मम्मी नाही खाते. मम्मी म्हणते एवढ्या लवकर नको, मी खाणार आहे आता. मम्मीने केलेली खिचडी खूप आवडते मला.
शुभ संध्याकाळ सर्वांना. तर आज सोमवार, श्रावणी सोमवार आहे पहिला. तर माझी चालली आहे स्वयंपाकाची तयारी. इथं लसूण सोलायला बसली आहे मी आणि आता उपवास सोडायचा आहे, त्यामुळे हे बघा शेपूची भाजी निवडून धुवून ठेवलेली, आता ही चिरून करणार आहे. मुगाची डाळ टाकते मी शेपूच्या भाजीमध्ये, ती भिजत टाकली आणि मस्त तांदळाच्या भाकरी करणार आहे आणि वरण भात, शेपूची भाजी आणि थोडंसं गोड काहीतरी करणार आहे मी उपवास सोडायला. तुम्ही काय काय केलं उपवास सोडण्यासाठी ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि इथे आमची ऋतू सॉरी ऋतूचा चाललेला आहे अभ्यास लॅपटॉपवर. इथं मी लसूण सोलत बसलेली आहे, तिच्याजवळच बसते म्हणजे मला पण बोर होत नाही, बोलत नाही काय मी तिच्याशी, फक्त बसून असते. आणि तुम्ही म्हणाल हा पसारा, तर हा पसारा माझ्या मशीनवर असाच असतो, कारण उचलून मी बाजूला ठेवत नाही. इकडे सुद्धा माझं काम ठेवलेलं असतं काचेमध्ये. काच कुणी उघडी ठेवली ग बाळा? वगैरे लावून व्यवस्थित पॅक ठेवायला लागतं. हे कोणीतरी यांनी उघडलं की मग तसंच ठेवतात. तर बघा असं मी या बोर्डवर शिकवत असते. आपला हा गीता फॅशन चॅनल आहे का. तर चला मस्त आता स्वयंपाक करून घेते आणि स्वयंपाक झाल्यावर मग तुमच्याशी भेटून दाखवते स्वयंपाक काय काय केला ते.
हे बघा, असं मी हे खोबरं बारीक करून ठेवते आणि शेंगदाण्याचं कूट, म्हणजे मग सकाळी डब्याला गडबड होत नाही. आणि तुम्ही म्हणत असाल की ह्या बाहेर का आलेत मिक्सर घेऊन, तर माझा मिक्सर खूप जुना झालेला आहे, तर जरा खराब झालाय. तुम्ही म्हणाल की कसा मिक्सर आहे, तर खूप जुना झालेला आहे हा आणि खराब झालाय, तर त्याला मला आता स्वच्छ पुसून घ्यायचंय. जसं की परवा मी घर स्वच्छ केलं, परवा मी घर स्वच्छ केलं सगळं, बघितलंच असेल तुम्ही व्हिडिओ. तर त्यामध्ये हा राहिलाय आता स्वच्छ करायचा. मला एकदम सगळं स्वच्छता करता येत नाही आपल्या मशीनच्या कामामुळे, त्यामुळे मला जमल तसं, वेळ भेटेल तसं मी साफसफाई करत असते. तर हा पुसायचा राहिलाय, स्वच्छ करायचा राहिलाय. किती घाण झालेला आहे बघा. आता याला मी स्वच्छ करते आणि मग तुमच्याशी शेअर करते मिक्सर कसा दिसतोय ते. तर हे बघा, आता मिक्सर पण स्वच्छ करून ठेवला मी. कसा झालाय स्वच्छ बघा, आतून सुद्धा मस्त स्वच्छ केलाय. आणि स्वयंपाकामध्ये काय काय बनवलं बघा. ही बनवलेली आहे शेपूची भाजी, मुगाची डाळ टाकून. मुगाची डाळ जास्त लागते आमच्या घरात. इथे केले तांदळाच्या भाकरी. आज सोमवार आहे तर तांदळाच्या भाकरी, ज्वारीची भाकरी खात नाही आम्ही. आणि संध्याकाळी चपाती पण मला आवडत नाही उपवास सोडायला. त्यानंतर इथं भात झालेला आहे कुकरमध्ये, इथं वरण शिजतंय. हे बघा, मस्त फोडणीचं वरण केलंय. भांडी वगैरे सगळं चक्क घासून घेतले. आत्ता हे आले कामावरून म्हणून चहाचं पातेलं पडलेलं आहे, पण मस्त सगळं चकाचक केलेलं आहे. चल तर चला मग आज हा व्हिडिओ मी इथंच संपवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.